महात्मा गांधी की जय, जय भीम, जय सावरकर, भारतवर्ष की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. सैनिक समाज पार्टीने जे बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे त्याचे दोन पाय आहेत. एक लिखाण आणि व्हिडिओ, म्हणजे भाषण आणि लिखाण. कधी काव्य लिखाण होतं तर कधी पद्य लिखाण होतं, गद्य लिखाण होतं. या याचा बेस असा आहे की जेव्हा महात्मा गांधींनी साऊथ आफ्रिकेमध्ये काळ्या गोऱ्यांच्या भेदभावाविरुद्ध आंदोलन सुरू केलं होतं, ते पत्रक काढून केलं होतं, पत्रकं वाटून केलं होतं. त्यामुळे साऊथ आफ्रिकेमध्ये जनजागृती झाली होती. जेव्हा त्यानंतर महात्मा गांधी देशामध्ये आले, भारतात आले आणि त्यांना welcome करण्यासाठी इथले स्वातंत्र्य सेनानी गेले. त्यावेळचे स्वातंत्र्य सेनानी आ, गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता स्वातंत्र्य लढा कसा सुरू करायचा, तर गांधीजींनी सांगितलं की मेरे पास तो ज़्यादा पैसा नहीं है, घूमने फिरने के लिए देश भर घूमना है तो मेरे पास पैसा नहीं है, तो मुझे पहले वकालत करनी पड़ेगी, उसके बाद जो थोड़ा बहुत पैसा मिलेगा उसके बाद मैं देश भर घूमूंगा. तब इथल्या स्वातंत्र्य सेनानींनी सांगितलं, ते पोलादी पुरुष वल्लभभाई पटेल असतील, ला लालबहादूर शास्त्री असतील, पंडित नेहरू असतील वगैरे वगैरे, सांगितलं की भारत में पैसे की कम नहीं है, आपको वकालत करने के लिए समय गुजारने की ज़रूरत नहीं है, आपको पैसे की इंतजाम हो जाएगा, घूमने फिरने के लिए इंतजाम हो जाएगा. आणि त्यानंतर गांधीजींनी संपूर्ण देशामध्ये लिखाण, कविता असं लिहून वैष्णव जन तो तेने कहिये, पीड पराई जाने जो, अशा काही पद्य गद्य लिहू लिखाण करून जनजागृती केली. त्याचाच प्रकार बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा लिखाण करून लिखाण करून दलितांना जागृत केलं. लिखाणामध्ये दलितांना आव्हान केलं की तुमच्यावर होत असलेला अन्यायाची तुम्हाला जाणीव करून दिली तरी तुम्ही पेटून उठता. ही त्यांनी एक गुरुकिल्ली दलितांना देऊन दलित जागृत केले. त्याचप्रमाणे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुद्धा लिखाणावर भर दिला.
जेलमध्ये असताना पण भर दिला. माझी जन्मठेप हे असे पुस्तकं लिहिले आणि परदेशात असताना समुद्रकिनारी ने मजशी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळा असे हे पद्य गद्य लिखाण करून या समाजाला, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये सहभाग घेतला, महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे एकदा सावरकरांच्या घरी धाड पडली. पोलिसांनी काही बरेच आयटम जप्त केले. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा ते काही कागदपत्र जप्त करून चालले होते तेव्हा सावरकर त्यांना हटकून म्हणाला की बाबांनो, महत्त्वाचं हत्यार तर तुम्ही घेऊन चालले नाही, दुसरे जे घेऊन चाललात त्याचं काही मला बी गरज नाही. तेव्हा पोलिसांनी विचारलं, कौनसा हत्यार? तेव्हा सावरकराने उत्तर दिलं की ये हत्यार पेन. पेन याच्यामध्ये अशी ताकद आहे की पेनामुळे जब किसीने तलवार निकाल दिया तर तुम लेखनी निकालो असे एक स्लोगन आहे. त्यामुळं तलवारीपेक्षाही लिखाणामध्ये जास्त ताकद आहे. आता हा जो गोषवारा सांगितला याचा पाठपुरावा, याचं फॉलोअप घेतलेलं आहे कोणी? सैनिक समाज पार्टीने. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर लिखाण, व्हिडिओ अशा विविध प्रकारच्या कविता, गायक असे व्यासपीठावर कलाकार जमा झालेले आहेत. या माध्यमातून सैनिक समाज पार्टीने हे आपलं क्रांतिकारक बौद्धिक आंदोलन क्रांतिकारक बौद्धिक आंदोलन सुरू केलेलं आहे. याचा असा परिणाम होणार आहे की राजकारणातील अडाणी अल्पशिक्षित लोकांना बाहेर जावं लागणार आहे, जेणेकरून सुशिक्षित, इमानदार, टॅलेंटेड, देशभक्त नागरिक राजकारणात येणार आहेत. त्यांच्यासाठी ही व्यासपीठ निर्माण केलं आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे व्यासपीठ निर्माण झालेलं आहे. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीचा लिखाण आणि व्हिडिओद्वारे जो प्रचार झाला आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. कारण महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कदाचित निवडणुका लागतील. तोपर्यंत सैनिक समाज पार्टीने व्हिडिओ आणि लिखाणाच्या माध्यमातून जनजागृती केली आहे. आम समाजातील मतदार धैर्यवान झाला आहे. आम समाजातील मतदार निर्भीड झाला आहे, निर्भय झाला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना आम समाजातील नागरिकच भरघोस मतदान करून अल्प खर्चात निवडून देणार आहेत आणि सैनिक समाज पार्टीचे दोनशे प्लस आमदार नक्की निवडून येणार आहेत असं आम समाजातल्या नागरिकाकडून प्रतिक्रिया येत आहे. त्यामुळे हा लिखाण आणि व्हिडिओचा जो आमचे आंदोलन आहे, माध्यम आहे, यामुळे सर्व महाराष्ट्रातील जनता जागृत झाली आहे आणि त्यामुळे या जागृत झालेल्या जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.